हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. कशा आहात सगळ्याजणी? आम्ही आता पहा कुठं निघालो ते. आम्ही दोघीजणी आता कुठंतरी जाणार आहोत, तर पाहत राहा मग व्हिडिओ पुढं. हे पहा आमचं हे चित्तोड शहर आणि हे नेहरू पार्कच्या जवळ आलोत आम्ही. आता इथून पुढं कुठं जात आहोत ते पाहत राहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईलच की आम्ही कशासाठी आणि कुठं निघालो ते. तर इथून पुढं हे पेट्रोल पंप येईल. ओव्हर ब्रिजच्या खालून चाललोत. आता इथं जवळच आमच्या शहरातला मोठा पेट्रोल पंप आहे आणि हे चित्तोडचं व्ह्यू. ते अंडर ब्रिज, अंडर ब्रिजच्या खालून आलोत आता. इथं आता राईट हँडला पे मोठा पेट्रोल पंप आहे चित्तोडमधला. इथूनच पुढं थोड्या अंतरावर हे पोस्ट ऑफिस आहे आणि इथून हा रस्ता मार्केटला सुरू जा होत आहे. आता हे मार्केटला जात आहोत आम्ही आणि इथून मार्केटमधले आता सगळे शोरूम सुरू होतात. ॲक्शनचे वगैरे हे सगळे शोरूम इथूनच सुरू होते. तर आम्ही आता मेन मार्केटमध्ये आलोत आम्ही.
हाय, हॅलो, गुड आफ्टरनून. आलो तर आम्ही आता मार्केटमध्ये. थोडं ऊनच होतं, पण चला हवाही सुटली होती म्हणून ठरवलं की चला वेळ थोडा फ्री होता आम्हाला सध्या. हे पहा बांगड्या वेगवेगळ्या सुंदर कलरफुल आहेत आणि खूप सुंदर बांगड्या मिळतात.
मार्केट सुरू झालं.
राजस्थानी बांगड्या खूप प्रसिद्ध आहेत, तुम्हाला माहीत असेल. आणि हे मशीनचं वगैरे दुकान आहे. सुंदर पाहिजे तशा मॅचिंग आपल्या साडीला सेट करून वगैरे हे दुकानदार खूप सुंदर देतात. हे पॅकिंगच्या वगैरे वस्तू आहेत. सुरुवातीला हे जे दुकान आहे हे रुखवताचं आहे.
लग्नातलं पॅकिंग.
रुखवताच्या पॅकिंगच्या सगळ्या वस्तू इथं भेटतात. आणि इथं आहे मॅचिंग सेंटर. इथं नेहमी आम्ही इथूनच सगळं मॅचिंग घेत असतो. खूप अगदी परफेक्ट मॅचिंग रिझनेबल रेटमध्ये इथं भेटतं आम्हाला. इथून थोडे छोटंच आहे हे मार्केट, असं गल्ली थोडीशी बारीक आहे. आज मी तरी लवकर आलो होतो आणि दुपारची वेळ आहे म्हणून ट्रॅफिक नाही आहे, बाकी खूप ट्रॅफिक असतं इथं.
गर्द्या नाही आहे. हां, ट्रॅफिक
रस्ता थोडासा बा लहान आहे म्हणून. हे आता मोठं लेहंग्याचं दुकान आहे. लग्नासाठी वगैरे इथं जास्त लेहंगेच वापरले जातात. तर हे असे वेगवेगळे लेहंगे इथं बाहेर डिस्प्लेला आहेत. हे रेडीमेड ब्लाऊज आहेत. खूप सुंदर ब्लाऊज आहेत. पाहिजे त्या फॅब्रिकमध्ये, पाहिजे त्या कलरमध्ये फक्त दीडशे रुपयात हे आपल्याला ब्लाऊज भेटतात. झंझट नाही ब्लाऊज शिवायचं किंवा फिटिंगचं, काही फिटिंगलाही खूप छान भेटतात. हे आहे बाडिया साडी सेंटर, जिथून आम्ही नेहमी साड्या घेत असतो. खूप छान कलेक्शन असतं यांचं, व्यवहारही खूप छान आहे आणि रिझनेबल साड्या भेटतात आम्हाला. आम्हाला जास्त करून इथंच पसंत पडतात म्हणून आम्ही शक्यतो पहिल्यांदा ह्याच दुकानात येतो. आता आम्ही बऱ्याच साड्या पाहिल्या आणि नंतर दोन तीन खरेदी केल्या, पण काही मन भरलं नाही म्हणून आणखी पाहिलं तर एक दोन पाहू आता काय. <laughs> पहा तुम्ही, सुंदर आहे हा कलर, आवडली होती आम्हाला ही साडी तशी, पण काही सध्या गरज वाटली नाही म्हणून आम्ही घेतली नाही. ज्या आम्हाला जरुरी होत्या देण्याच्या साड्या, गिफ्ट वगैरे द्यायसाठीच घ्यायच्या होत्या आम्हाला, पर्सनली काही आम्ही घेतल्या नाहीत, तर त्या आम्ही खरेदी केल्या आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो तिथून मार्केटमधून. आता घरी आलोत.
आता ही शॉपिंग केलेली तुम्हाला दाखवत आहे. तर काल मार्केटमधून ह्या साड्या आणि हा घेऊन आलेत. इथं साड्या खूप छान भेटतात. इकडच्या साड्या सगळ्यांना खूप आवडतात महाराष्ट्रामध्ये, म्हणून मी नेहमी जाताना दोन चार साड्या घेऊन जात असते. आईला एक, बहिणीला एक, भाऊजाईला, असं सगळ्यांसाठी साड्या खरेदी केल्या आता. आणि हे काचाचे ग्लास घेऊन आले.